धनाजी साळवे आहेत का? हा. यानंतर या साहित्य संमेलनाचे सहकारी कार्यकारिणीचे धडाडीचे कार्यकर्ते धनाजी साळवे साहेब यांनी पुढे यावं. त्यांचा हा संघमित्रा बुद्ध विहाराचे प्रमुख, या बुद्ध विहारामध्ये धम्म प्रचाराचं कार्य करणारे सन्माननीय धनाजी साळवे साहेब यांचा सत्कार आमचे गायकवाड साहेब, विजय गायकवाड साहेब करतील असं मी त्यांना विनंती करतो. या दोघे पण मिळून या. ताई पण, ताईंना पण घ्या बरोबर. नाही, राजेश नाही, डॉक्टर रवींद्र ढोके नागपूरवरून आलेले आहेत. आम्ही त्यांनाही सत्कारासाठी असणाऱ्या विचारपीठावर निमंत्रित करतो आहोत. ढोके आहेत का? डॉक्टर ढोके. बर.